हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 13 जुलै 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, आयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. मध्यरात्री 1:03 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सकाळी 6:53 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सायंकाळी 6:01 आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वरिस करण आहे. दुपारी 1:28 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:03 भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. रवी मिथुन राशीत असेल, गुरु मिथुन राशीत, चंद्र मकर राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:10 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे श्रवण नक्षत्रे प्रीती योगे वनिस्करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:53 पर्यंत आहे. मित्रांनो, आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी आपण समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या वेळेनंतर केवळ नक्षत्र बदलणार आहे. 6:53 धनिष्ठा नक्षत्र सुरू होणार आहे आणि वेळ मर्यादा या संकल्पाची 1:28 दुपार असणार आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर मग मात्र आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मात्र या मासात आता मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13 आणि 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 16, 18 आणि 21. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त आता नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 18 आणि 21. मित्रांनो, शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत करावी, पंडिताच्या माध्यमातून करावी आणि देवकाळामध्ये करावी. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे आचरण जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी. मित्रांनो, मंदिरामध्ये तसं काही प्रश्न येत नाही, कारण पुजाऱ्याच्या माध्यमातून विधिवत अभिषेकयुक्त अशी पूजा होत असते. ती देखील आपल्याला घरी अपेक्षित आहे. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात, अन्यथा यांना खंडित मानून विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपल्याला रोज प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा म्हणजेच शिवलिंगावर आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुपारी 1:28 पासून ते मध्यरात्री 1:03 पर्यंत भद्रायोग असणार आहे. हा भद्रायोग म्हणजे या योगाचा स्वामी राहू आहे मित्रांनो. तेव्हा आपल्याला या काळामध्ये महत्त्वाची कामे शक्यतो टाळायची, अन्यथा आपल्याला अपयश येऊ शकते मित्रांनो. म्हणून आपण या वेळेव्यतिरिक्त आपले काम महत्त्वाचे असेल तर ते करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. तृतीया श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपले कोणी आई किंवा वडील परलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून, तर त्यांच्या प्रित्यर्थ आपल्याला श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्या नव्याने काही होम यज्ञ क्रमकांड सुरू करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद जर पडले तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, जे रेग्युलर आहे आपले होम यज्ञ कर्मकांड ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रबल होतो आणि प्रभावी ठरतो मित्रांनो. तेव्हा आपण या दीड तासाच्या काळात महत्त्वाची कामे काही करत असाल तर शक्यतो करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, वक्री आणि अस्तंगत ग्रहामध्ये सध्या तरी कोणी वक्री ग्रह किंवा अस्तंगत ग्रह नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.